समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी महावीरनगर रोडवर सरळी ओढ्याजवळ असणाऱ्या सुरेश धन्यकुमार चौगुले यांच्या शेतामध्ये एक महिन्यापासून मोहन सायप्पा हराळे भिलवडी साखरवाडी या मेंढपाळाने तीनशे शेळ्या मेंढ्या शेतमशागतीसाठी बसवल्या होत्या. शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी रात्री झोपण्यापूर्वी मोहन सायप्पा हराळे यांनी शेळ्या मेंढ्यांच्या कळपाभोवती फेरी मारून झोपी गेले. मध्यरात्रीच्या सुमारास कुत्र्यांचा व शेळ्या मेंढ्यांचा मोठा आवाज सुरू झाला. त्यानंतर ते जागे झाले. त्यांनी शेळ्या मेंढ्यांच्या कळपाजवळ जाऊन पाहिले असता त्या ठिकाणी काही शेळ्यांची पिल्ले अज्ञात हिंस्र प्राण्याने हल्ला करून त्यांचे नरडे व पोट फाडल्याचे दिसून आले. त्यानंतर त्यांनी पहाटेच्या सुमारास काही पत्रकारांना सदर घटनेची माहिती देऊन वनविभागास माहिती देण्याची विनंती केली. त्यानुसार वनविभागाला फोनवरून सदर घटनेची कल्पना दिली असता वनविभागाचे संतोष बळीराम शिरशेटवार, वनपरिक्षेत्र अधिकारी पलूस कडेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक जाधव वनपाल पलूस, सुरेखा लोहार वनरक्षक पलूस, पशुधन अधिकारी संजय पवार, पी एन पाटील, जगदीश जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी चोवीस शेळ्या मयत, पाच जखमी व सात गायब असल्याचे मोहन हराळे यांनी वनविभागाच्या निदर्शनात आणून दिले. त्यानंतर वनविभागाच्या वतीने मृत शेळ्यांचा पंचनामा करून त्यांचे शवविच्छेदन करून पंचांसमक्ष मयत शेळ्यांचे दफन करण्यात आले. दरम्यान पैलवान चंद्रहार पाटील, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेना सांगली जिल्हाध्यक्ष ऋषी टकले, भिलवडी गावचे माजी उपसरपंच मोहन नाना तावदर, सनी यादव, उल्हास सैतवडे, अनिल मगदूम, सनी उर्फ आशिष गायकवाड, मनोज चौगुले, मेजर दीपक चौगुले, विनोद वाळवेकर यांच्यासह भिलवडी गावच्या सरपंच विद्याताई पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली व नुकसानग्रस्त मेंढपाळास शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले.
मौजे भिलवडी येथील हळ भागात मोहन हराळे यांच्या शेळ्या मेंढ्या मारलेल्या आहेत अज्ञात वन्य प्राण्याने. त्याचा जरा तपास करून आम्ही कार्यसमिती त्यांना नुकसान भरपाई देण्याचे काठोकाठ प्रयत्न करत आहे. त्यांचं नुकसान होणार नाही याची दक्षता घेत आहे. जनतेने पण सतर्क राहण्याचा राहण्यासाठी राहून जे वन्य प्राणी किंवा इतर कुठला प्राणी दिसत असेल तर आवाज करून किंवा घालवण्याचा प्रयत्न करावा. शक्यतो जागरूक संध्याकाळची जरासं या भागात जागरूकता निर्माण राहावी, ग्रुपने जरासं फिरावं, एकत्र फिरू नये. वन्य प्राणी जरा शक्यतो ऊसतोड चालू आहे, त्यामुळे.
माळवाडीतील पशुवैद्यकीय दवाखान्यातील प्रमुख सुनील शेकोळे यांनी फोन केल्यानंतर विस्तार अधिकारी डॉक्टर संजय पवार यांना पंचायत समिती पलूस त्यांनी मला सांगितलं की जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून काय झाले बघूया. तर इथं जागेवरती आल्यानंतर बावीस पिल्लांचे मृत आढळून आले आणि जखमा झालेले पाच होते. जखमा झालेल्या जनावरांना उपचार केलेले आहेत, असं करडांना उपचार केलेले आहेत आणि मयत झालेल्या करडांचं शवविच्छेदन म्हणजे करून वन विभागानं रिक्वेस्ट केल्यानंतर तो रिपोर्ट आम्ही वन विभागाला देतो आणि पुढील कारवाई वन विभाग करते. मर मृत झालेले करडं जे आहेत ते खोल खड्ड्यामध्ये पुरण्यासाठी श्री जाधव यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे एक अधिकारी तिथं उपस्थित राहतील. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.